एक साधीशी दिसणारी बाहुली, पण ही साधीसुधी बाहुली नसून ही आहे शापित बाहुली. आणि ही शापित बाहुली बाहेर येण्याचा परिणाम म्हणजेच मृत्यू. शापित बाहुली म्हणून कुख्यात असलेल्या या एनाबेल या बाहुलीमुळे झालेला हा काही पहिला मृत्यू नाही. डॅन रिवेरा यांच्या मृत्यूनंतर ही बाहुली गायब झाली असं सांगण्यात आलं, पण वॉरेन ऑकल्ट म्युझियम मधून गायब झालेली ही एनाबेल परत आली आहे. काय आहे या बाहुलीचं गूढ? नमस्कार, मी इंदिरा, न्यूज अनकटच्या विषय काय या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. ॲनाबेलला काचेच्या पेटीत नक्की का बंद करून ठेवलं? का तिला शापित बाहुली, भुताटकीची बाहुली म्हणून घोषित केलं गेलं? आणि गायब झालेली बाहुली म्युझियममध्ये परत कशी आली? हे जाणून घेण्यासाठी आपल्याला जावं लागेल तिच्या भूतकाळात. एकोणीसशे सत्तरच्या दशकात डोना नावाच्या नर्सिंगच्या विद्यार्थिनीला तिच्या आईने ही एनाबेल बाहुली भेट दिली होती. पण त्यानंतर डोना आणि तिच्या रूममेटला भयंकर घटनांचा अनुभव आला, जसं की बाहुली ठेवलेल्या जागेवरून आपोआप दुसऱ्या जागेवर जाणं. धक्कादायक म्हणजे एकदा तर ही बाहुली कुलूप लावलेल्या खोलीतून बाहेर आली होती आणि त्या खोलीतून एक कागद मिळाला, त्यावर असं लिहिलं होतं, हेल्प मी. परिस्थिती हाताबाहेर जाते हे लक्षात आल्यावर डोनानं एडवर्ड वॉरेन आणि लॉरेन वॉरेन यांची मदत घेतली. या दाम्पत्याने New England Society for Psychic Research म्हणजेच भूतप्रेत, अतृप्त आत्मे, वाईट शक्ती या विषयांचा अभ्यास करणाऱ्या संस्थेची स्थापना एकोणीसशे बावन्न मध्ये केली आहे. डोनानं सगळी परिस्थिती समजावून सांगितल्यावर एन ई एस पी आरने या बाहुलीला शापित बाहुली म्हणून घोषित केलं आणि एडवर्ड वॉरेन आणि लॉरेन वॉरेन यांनी अथक प्रयत्नांनी तिला वॉरेन्स ऑकल्ट म्युझियममध्ये काचेच्या पेटीत बंद केलं आणि त्यावर असं लिहिलंही होतं की चुकूनही तिला बाहेर काढू नका. पण या सूचनेकडे लक्ष न देता डॅन रिवेरा यांनी ॲनाबेलला बाहेर काढलं. का काढलं असेल त्यांनी बाहेर? पाहूयात. डॅन रिवेरा हे अनेक वर्षांपासून पॅरानॉर्मल एक्सपर्टची संस्था असलेल्या या एन ई एस पी आरचे मुख्य इन्व्हेस्टिगेटर म्हणून कार्यरत होते आणि या संस्थेचे प्रमुख असलेल्या एडवर्ड वॉरेन आणि लॉरेन वॉरेन यांचे चांगले स्नेही सुद्धा. आणि त्यांचंच हे काम जगभरात पोहोचवण्यासाठी त्यांनी ॲनाबेलला काचेच्या पेटीतून बाहेर काढलं.
आणि दौरे काढण्यास सुरुवात केली. त्यांनी प्रवासासाठी खास पेटी देखील बनवून घेतली होती. दोन महिन्यांपूर्वी त्यांनी या बाहुलीचं प्रदर्शन करायचं ठरवलं आणि त्याला Devils on the Run tour असं नाव दिलं. या प्रदर्शनादरम्यान काही भयावह घटना देखील घडल्या आणि अशाच एका प्रदर्शनाच्या दौऱ्यादरम्यान डॅन हॉटेलमध्ये थांबले होते. मात्र शो आधीच त्यांचा मृतदेह हॉटेलमध्ये सापडला. त्यावेळी एनाबेल त्यांच्या सोबतच होती आणि म्हणून त्यांच्या मृत्यूचा संबंध ॲनाबेलशी लावला गेला. पण पोलिसांच्या म्हणण्यानुसार हा मृत्यू नैसर्गिक आहे आणि N E S P आरच्या अधिकाऱ्यांनी पुष्टी केली आहे की ॲनाबेलला डॅन रिवेरा यांनीच त्यांच्या डेव्हिल्स ऑन the run टूरसाठी बाहेर आणलं होतं आणि टूर दरम्यान ती सतत देखरेखीखाली देखील होती. पण हॉटेलमध्ये त्यांचा अचानक मृतदेह आढळल्याने त्यांचा मृत्यू हा या शापित ॲनाबेलनेच केलाय अशी अफवा इंटरनेटवर पसरवण्यात आली. आता पुन्हा ॲनाबेलला वॉरेन्सच्या म्युझियममध्ये आणलं गेलंय आणि तिथे ती सुरक्षितरित्या ठेवण्यात आली आहे. त्यामुळे ही बाहुली म्युझियममधून गायब झाली आहे ही फक्त एक अफवा आहे. तुर्तास या व्हिडिओत इथेच थांबूयात. पुन्हा भेटू विषय कायच्या पुढील भागात.